तर नमस्कार. आणि आज ह्यांनी नाहीत, गेलेले आहेत फॉर्च्युनरचं मैदान बघायला, त्यामुळे मी आली आहे तुम्हा सर्वांना आपले नंदी दाखवायला. आणि हा मोबाईल पण इथेच ठेवून गेलेत, कारण कारण तुम्हाला माहिती आहे तिथं गर्दी किती आहे, सगळीजण लाईव्ह बघतच असणार तुम्ही पण, म्हणून ह्यांनी मोबाईल नेलेला नाही का. तर बोललेत की म्हणजे शूटिंग करायचा की तिथं उगाच म्हणजे टेन्शन नसावं, पडला वगैरे काही घाल झाला म्हणून नेलेला नाही. आणि आपलं पिल्लू बघा, पिल्लू कसं लाड करून घेतं. बाजी सोनुकलं गमतंय का आज यांनी नाहीत तर. बाजी लईच लईच लई शान आहे, शान पिल्लू. तर आपला बाजी पण लवकरच पळेल मैदानात, त्यात काही शंका नाहीत, आपल्याला पण माहीत आहे, म्हणजे देवाच्या कृपेनं वाटतंय लवकरच आपला बाजी पळेल. तर आपण आता फक्त आणि फक्त वाट बघायची की आपला बाजी कधी पळणार आहे ते. आणि आज सगळी जबाबदारी आहे भाऊजींच्यावर, कारण ह्यांनी नाही येत, भैया पण नाही, दोघं पण गेलेत मैदान बघायला. आणि इकडं आहे ब्रह्मा आणि बाबऱ्या, निवांत रिलॅक्स. आणि बघा मॅट, मॅट आवडीचा ह्याच्या लई लई मॅट आवडत. आणि इकडे आहे पिल्लू, पिल्या. आणि भाऊजीकडे मॅट घेऊन घ्यायला लागलेत सगळं गायां म्हणजे गायींचं. ओ गो सोनू आळस देतोय, झोप आली. तरी त्या आपला रायबा कसा माग माग सरकायला लागलाय. रायबा ओ सोन्या, ओ गो ब्रह्मा, काय र. हम्म, ह्याला ब्रह्मा म्हणले की लगेच राग येतो, मलाच हात लावायचा. ब्रह्मा पण शिकला ह्याच्या कडेला उभा राहून लाड करून घ्यायला, बिचारी जाणार आहे इथे. <laughs> कसा मारते आणि कसा माग सर. बस बस ए. तरी अजून पिल्लू चिकू गप किरा. तर चला थोडस लाड करून घेतो, थोडस. हम्म हम्म तिकडे पण बसलत लाड करून घ्यायला का काय. सोनू ए सोन्या ए बाळा. चला मोबाईल ठेवते, मोबाईलमध्ये लाड करायत नाही. आणि तुम्हाला आत्तापर्यंत बाजी, बाबऱ्या, ब्रह्मा आणि रायबा दाखवला, आता मी तुम चिकू पण दाखवला. ओ गो ओ गो बाळा काय. आणि आता दाखवणार आहे तुम्हाला पलीकडे जाऊन छोटा ब्रह्मा चौतुई.
तर तुम्ही बघू शकता ही बाळ कसं झोपलंय. काय गो, आणि रायबा चाटतोय बाळाला. शोनूल लाड करून घेतोय. वाईट वाटतंय खरं. ब्रह्मा जाणार आहे, बापरे जाणार आहे. नाही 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 रायबा, रायबा कसला वांडायस तू? असं असं शिंगानं मारते खुया. झोपू दे की त्याला रिलॅक्स. झोप ब्रह्मा झोप. हे तुझं नुसतं लाड करायचं, त्याला हात लावायचा नाही. चला हा हा करते लाड त्याला. तुला पाय पसराय जागा नाही. जाणार आहे की नाही तो आता? ह्याला पण झोपायचं, ह्याला पण लोळायचंय, पण काय ब्रह्मा पण झोपलाय त्यामुळे ह्याला झोपा येईना. आणि ह्यो काय करतोय, आणि तू त्याला शिंगानं नोटवते. अगो माझी सोंडी. तर अशी झोपली ती. चला मी तुम्हाला आधी दाखवते. तर मी तुम्हाला दाखवते आपलं बाळ, छोटं बाळ, छोटा ब्रह्मा, म्हणजे ब्रह्माच नुसता, छोटा मोठा काय नसणार आहे. तर इथं आहे लाली लक्ष्मी आणि इकडं आहे रायबाची मम्मी. तर रायबाच्या मम्मीची गुड न्यूज मला वाटलेला पंधरा दिवसात, पण अजून काहीच नाही, सांगू शकत नाही आपण. बघूया कधी गुड न्यूज मिळत्या. आणि हा आहे ब्रह्मा. ब्रह्मा आहे मार्का त्या ब्रह्मासारखाच. हा नुसतं लाड केल्यागत करतो आणि लगेच शिंग. कुणाचा वास आहे? रायबा रायबा. आणि इकडे ह्या ब्रह्माची मम्मी. का रे पिल्या काय? आणि आपली ऊसाची तोड आलेली, तर ती तोड अजून थोडी राहिलीच, कारण आज बहुतेक तोड बंद आहे. आज सुट्टी आहे तोडीला आणि ऊस राहिलाय थोडा. तर चला आजचा हा व्हिडिओ त्यांच्यासाठी होता ज्यांना आपले रोज नंदी बघायला आवडतात, आपली दावण बघायला आवडते. म्हणून म्हटलं चला जाऊया आणि आपल्या फॅमिली बरोबर आपले सर्व नंदी गायी शेअर करूया, कारण त्यांना बघायला आवडतं म्हणून. कारण कसं जेवढा आम्ही म्हणतो की जेवढी आम आमचा हक्क आहे तेवढा आपल्या यूट्यूब फॅमिलीचा सुद्धा हक्क आहे आपल्या नंदींच्यावर. म्हणून सगळ्यांच्या बरोबर तुमच्याबरोबर हे शेअर केलेले आहेत. आणि निशान म्हणचीला तर निशान गेलेला आहे भैयांच्याकडं, कारण काय मला माहीत नाही, भैयांच्याकडं पाठवलाय निशान. आणि ह्यो चौका कोंबडा.
आणि ह्यांनी या शेडमध्ये नाहीत तर काय म्हणजे असं इथं काय उत्साह वाटत नाही. पण असू दे, काय बघायला गेलेत, अनुभव कसे येणार, एवढे लांब लांब नंदी आलेत. आणि मेन म्हणजे सांगली जिल्ह्यातच स्पर्धा आहेत फॉर्च्युनरच्या, पण त्या भरपूर लांब आहेत, त्यामुळं पण बघायला तर जाणं बनतंच, कारण अनुभव येतात. पण ह्यासनी मी आता फोन केलेला तर ह्यांनी बाहेर आले सकाळपासून फोन नाही, आता पावणे चार वाजता फोन आ पा ही पावणे पाच वाजता फोन आला की मी येणार नाही लवकर. शक्यतो ह्यांचा असा प्लॅन आहे की फायनल बघून ए फायनल बघूनच यायचं, असा ह्यांचा प्लॅन आहे. आणि हे संडल बंडल बघा आणि ह्या आपल्या कोंबड्या बघा, <laughs> सगळ्या तुमच्याबरोबर शेअर करतोय. आणि आता बहुतेक ब्रह्मा आणि रायबा पाणी दाखवायचे राहिलेत. भाऊजी बहुतेक आता खाद्याची तयारी करायला लागली ते. होय, नाही नाही वैरण टाकायला लागली ते. आणि ही बघा उंदरं धरायला पळतं असं. इकडं पाणी चालू आहे. पुरून खाताय वी ग, चिक्या खाऊन दे ना. काय काय आणलंय? चिंचा, आजारी पडायचंय, वाट्या आणि दुर्गाचं बघू, वाट्या आणि चॉकलेट आणि ती चिंच
आणि हे सिक्का.
सिक्का होय. खालनं जाऊया का? चिकुडे चिकुडी माझी य. चला, आजचा व्हिडिओ इथेच संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ए चिकू, धन्यवाद धन्यवाद.